चहा कट्ट्याला भेट दिली. कीर्तन बाबा यांची संवाद झाला, तुमच्या संवाद झाला. काय नेमकी संवाद झाला, काय
काय ना, ते नवरात्राच्या वगैरे जनरल असं. इकडे मी एका कामानिमित्त आलो होतो आणि पुढे पण चाललो होतो. चहा प्यायला सगळ्यांनी हाक मारला मित्र परिवाराने, चहा पिला, बाकी काय, चाय पे चर्चा.
काय चर्चा? आता पुढे निवडणूक आहे, निवडणूक कार्यक्रम मतदार यादीचा जाहीर झालेला आहे.
तर मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर पण झालाय आणि काहीतरी कुठल्या तरी तारखेपर्यंत मतदार यादी दुरुस्त पण करायची आहेत. आणि निवडणूक लागेल तेव्हा आता लागेल, जेव्हा जाहीर होईल तेव्हा आहेच आहे ना. शेवटी ज्याचा त्याचा पक्ष आहे, ते पक्षाचे उमेदवार ते ते उभे करणार. ते पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, तेव्हा निवडणूक निवडणुकीच्या पातळीवर होत राहणार आहे.
तुम्ही महायुतीत एकत्र आहात.
हा,
तुम्ही आता महायुतीत एकत्र आहात, काय शुभेच्छा एकमेकांना?
आणि आता म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तरी आम्ही सर्व सीट स्वतंत्र लढण्याच्या तयारीमध्ये आहे. तर वरतून नेते आम्हाला जसं आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पुढे वाटचाल करण्याचा प्रयत्न करू. ते आता महायुती लढायची कशी लढायची, आमचे नेते आम्हाला जे सांगतील त्या त्याप्रमाणे ठरवून आम्ही पुढे जाऊ.
सरपंच इच्छुक आहेत, त्यांचे नाव चर्चेत आहे, तरी अनेक उमेदवार आहेत, काय शुभेच्छा मित्रांनो?
आणि आता आरक्षण काय पडतंय, महायुती होती का नाही होती, का दोस्तीत कुस्ती होती, हे काही सांगू शकत नाही ना. काय काही होऊ शकतं. पण आता एकमेकांना आम्ही कायम शुभेच्छा देतच असतो. विशेषतः सर्वांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांचं प्रपंचाचं भलं हो, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे काय व्यवसाय असेल, जी शेती असेल, त्याच्यामध्ये वाढ हो, अशा आमच्या सगळ्यांना एकमेकांना शुभेच्छा आहेच. आणि प्रसंगाला आणि वैयक्तिक जेव्हा प्रसंग येतो किंवा काम येतो तेव्हा आपल्या जुन्नर तालुक्याची संस्कृती की एकमेकांच्या मदतीला ते धावूनच येते. हा फक्त काय आता राजकीय विषय आहे. राजकीय दृष्टिकोनातून वेगळे वेगळे मार्ग जरी असले ते एकमेकांचे दुश्मन तर नाही आम्ही. म्हणून इलेक्शन जे आहे ते इलेक्शनच्या पातळीवर शंभर टक्के लढलीच जाईल. पण आता अनेक पक्षाचे स्थित्यंतर होतात. बाबूभाऊ आधी महाविकास आघाडीत होते, आता ते महायुतीत आलेले आहे. असं होत राहतं आता काही ना काही. म्हणून आता तेव्हा जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा ज्या ज्या गोष्टी होईल ते तेव्हाची चर्चा तेव्हा करता येईल.
भाऊ, काय सांगाल, अनेक विषयावर तुमचे काही संघर्ष होतात, परंतु आज अतुल शेट्टी चहाला भेटले, काय सांगाल?
चालले होते जात असते. अतुल शेटच नाही, सकाळी सत्यशील दादा पण इथं भेटून गेले. नाही, आपलं काम आहे, समोरून आपली नेते मंडळी चालली तालुक्याच्या पातळीवरती, पाटलावर आपल्या तालुक्याचं नेतृत्व केलंय त्यांनी, आताही एका पक्षाचं नेतृत्व करतात. आपलं काम आहे की समोरून चालले तर आपण त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, त्यांना आपण बोलवलं पाहिजे. त्या हिशोबाने अतुल शेठ आहे. आता एक ही काय पहिलीच वेळ नाही त्यांची यायची काय.